वा गाईज, पाठीमागे स्मोकी स्मोकी. पण हा कसा आला स्मोक ते तुम्हाला बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
मटेरियल महाग असतं, नाहीतर मी नसते घेतलं.
वा, सो भेटूया आपण डायरेक्ट पूर्ण व्हिडिओमध्ये. So welcome to our channel Bagad Billa vlogging. बुवा, सो बघा पूर्ण video. Guys, let me show you something. Papa is back.
काका जाळू नका, तसा ठेवा.
Guys, you can see this.
मी जाळणार नाही, तुम्ही बोलला ना जाळू नका, ठेवा.
हा एवढा पूर्ण भरलेला आणि हा इथे पूर्ण भरलेला.
मी जाळणार नाही. मी जाळणार नाही.
काकाने पूर्ण लेवल केली आहे.
मी जाळणार नाही.
नका चालू, असाच राहू द्या इथे. हे सर्व पाला या बदामाच्या झाडाचा आहे. आता सर्व पाला पडणार आणि नवीन पाला येणार. थंडीच्या सीझन मध्ये असंच होते आणि गरमीमध्ये एवढी थंडक भेटते माहितीये. <laughs> ब्रिजवर लय काकानी इकडे
बोललो ना जाळू नका, मी जाळत नाही.
राहू दे, असाच एक नंबर दिसतोय.
मी आता काय नाही करणार. खेळ खतम.
एवढंच. हा कचरा तिकडं पूर्ण भरलेला आणि इकडे पूर्ण पाला पाला झालेला, कारण की झाड खूप मोठं आहे. सो सर्वीकडे पाळा पाळा होतो.
सबको स्वागत.
<laughs> गरमीचा सहारा आहे तो एका प्रकारे आमचा, कारण की हा
आम्ही आता पेटवणार. हा, आम्ही आता पेटवणार, ते पण व्हिडिओ दाखवणार.
हे आमचे पेडणेकर काका जे नेहमी ऍक्टिव्ह असतात. आणि काकांनी ब्रिज बनवलाय चांगलाच. आमच्या पोलाच्या लाईटी जरा कमी आहेत.
आमच्या मच्छी वाटेवाली
हा, एक दिवस जर पोलाच्या लाईटी पेटल्या तर दुसऱ्या दिवशी त्या परत बंद पडतात, याची गॅरंटी असते आमच्या इथे. सो आमच्या इथे नेहमीच कालोख असतो. इकडची एक पेटली आहे बस, आमच्या घराच्या बाहेरची. आणि मी आता इथे बॅटरी घेऊन पाला बघा, पाला बदामाच्या झाडाचा पाला आहे ह्यो, एवढा पाला पडलेला.
आम्ही एक रास्ता बंद, एक एरिया.
आणि हा पाला एवढाच दररोज पडतो. जोपर्यंत पूर्ण झाडाचा पाला पडत नाही तोपर्यंत हा कचरा असाच, म्हणजे एवढा दररोज होतो. हे बघ ब्रिज बनवलाय.
रस्ता अडवला.
तिकडची माणसं इकडं नाही येणार, जिकडे तिकडे सगळीकडे आपापल्या घरीकडे.
बॉम्ब लावायचे त्याच्यात, बॉम्ब.
आम्हाला हे पाकिस्तान हिंदुस्थान आहे.
बरोबर आहे.
हे आमच्या पाकिस्तान हिंदुस्थान आहे.
हे आमचे कुत्रे.
ब्लॉग वाले ना, त्याच्यावरून तिला बोललो तू ब्लॉग बनव.
टेके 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 टेके. काकांनी चांगलाच हे केलाय. आमच्या इथे दिवाळी आता आली आहे.
माझ्या आईसाठी.
बेकार. ए, तिकडेच राहा, या साईडला यायचं नाही कोणी.
अगोदरच पडलाय पाला.
<laughs>
चल रे, तुला इकडनी काय बनवायचं बनव, ब्लॉग बनवतो बनव.
तिकडचा कचरा पण आता इथे. आता आमचा हा झाड जुना थोड्याच दिवसात त्याच्यावर नवीन पाला येणार आहे आणि नवीन हिरवगार असा नवीन झाड दिसणार. हे दरवर्षी होतं थंडीच्या टायमाला, म्हणजे जेव्हा थंडी चालू होते तेव्हा.
म्हणजे यावर्षी आम्ही डोका प्लॅन अलग चालवलाय.
काकांनी काहीतरी वेगळंच केलंय, आखी बॉर्डर बनवली आहे.
हीच काम
आता मी या साईडला आलोय उडी मारून.
कोणी पण येऊ द्या नको येऊ द्या, हे असंच राहणार आता. आता मी इथून द्या नाही, अशीच राहणार आहे. व्हिडिओ बनवली ना बाई, हा ब्लॉग मध्ये टाकून.
हा इथे मच्छर चावतोय.
नाही हो, मग हा. बाकी पुढचं मी बघील. हा
यांचा पाठी आली तर आग.
नाही ना, नाही येणार, नाही येणार, नाही येणार.
काहीच या प्रकारे काकांनी लावले इथं आग.
काढ काढ तुझा व्हिडिओ काढतो.
आणि आता काय माहिती काय होतंय. पाला वाला आहे, काल पाऊस पडला ना,
इतक्या नको रे, पेटणार नाही, पेट्रोल लागेल.
काय पाला वाला आहे. या प्रकारे लावलेली आहे आग इथे आणि पाला वाला आहे म्हणून हळूहळू काय माहिती होते की नाही, कारण की काल एवढा जोरात पाऊस होता, बाप रे बाप, तरी जळतोय पाला. बॉर्डर बनवले, बॉर्डर.
दीपावली हार्दिक शुभेच्छा.
आता इथून चालत.
त्या टाइमला
जोरात पेटल आग पण पालावला आहे. काकाने ब्रिज बनवलाय.
मी नाही ब्रिज बनवलं, तुझा ब्लॉग बनवतो.
काही हे काय पूर्ण नीट पेटणार नाही आग, कारण की पाला ओला आहे, सो ते हळूहळू जळते. आता या प्रकारे ब्रिज तोडलाय, मला रस्ता बनवलाय काकाने.
सगळा धुवा धुवा. याच्याने एकच काम होते, जो मच्छर जातो. Smokie smokie. अजून एक गाडी आली. संतोष काका, आगेतून न्या, आगेतून काका, आगेतून काका, आगेतून काका, आगेतून.
काय काय तुम्ही एवढा भडकलाय मग आज?
इकडून घेऊन जावा, या साईडून, या साईडून. इकडं नाही लागले आज. आगेतून न्या. मागाशी त्याच्याहून जास्त होता. धुवा धुवा. काही धुरला अजून वाढलेला आहे. लाईटीवर दिसते आहे. आणल्यासारखे बघा, कारण की आमच्या पोलाच्या लाईटी नाही आहेत. लाईट असती तर जास्त दिसलं असतं.
आता त्याला काय वाटलं असेल का सोनाला असाच दिलाय म्हणून मी.
हे काका
पाहिजे तर परत देशील ना बनवून, त्या तुम्ही ज्या मला किमतीला दिलास त्या किमतीला अशी बोलीन तिला.
बुवा गाईज. सो आता चाललोय घरात, कारण की पाला ओला आहे, सो पूर्ण नीट पेटत नाही.
हा, मग तो असेल तेव्हा.
बुवा ते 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 ते. पूर्ण पेटत नाही म्हणून आता बस झाला.
नाही तर कशाला एक दिवशी आधी मेसेज टाकीन ना, अरे बरं पौर्णिमा फोन नाही उचलत आहे.
आता चाललो मी घरात. बुवा बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बरं तिला सांग का मागे बरं मंगळसूत्र तुम्ही मला विकत दिलं.
बुवा.